नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आपण प्युअर गावरान कुक्कुटपालन करतो आणि ते आज व्हिडिओ काढायचा मुद्दा असा की आपली एक जवळजवळ महिना झाला कोंबडी खुडूक झालेली आहे आणि ती अंड्यावरची उठतच नाहीये. तर तिचं खूड मोडण्यासाठी एक चांगला असा उपाय आहे, तर मी तुम्हाला तो शेअर करते. तर बघा, कोंबडी तुम्ही बघू शकता खूप खुडूक झाली आहे आपली आणि आता आपल्याला तिचं खूड मोडायचंय. तर बघू शकता तुम्ही, तर तुम्ही समोर बघू शकता एक बादली आपण पाणी घेतलेले आहे आणि कोंबडीचं खूड मोडण्यासाठी जे काय मुडकं आहे ते बाजूला ठेवायचं आणि तिथून खाल जो खालचा भाग आहे तो पूर्णपणे पाण्यामध्ये गेला पाहिजे आणि एक दोन तीन सेकंदापुरती कोंबडी पाण्यामध्येच राहिली पाहिजे. आणि महत्वाचं असं की कोंबडीचं खूड मोडण्यासाठी आपण जो पाण्याचा थंड पाणी आहे ते थंड पाण्यात बुडवायचं असेल असेल तर ते जर बारा बाराच्या पुढे दुपारच्या नंतरच आपण दुपारपर्यंत या वेळेतच आपण ते बुडवू शकतो, कारण संध्याकाळच्या वेळेस जर ती कोंबडी त्या पाण्यामध्ये बुडवली तर ती घासटू शकते किंवा तिला गार लागू शकते. तर तुम्ही बघू शकता आता ऊन भरपूर आहे आणि बारा वाजून गेलेले आहेत. तर मी हे उपाय करते.
हम्म, काढ. ते सोड.
तर अशा पद्धतीने कोंबडीला असा उपाय केल्यानंतर तिचं खूड लवकरच मोडेल आणि ती कोंबडी लवकरच अंड्यावर येईल. हा उपाय करत असताना जास्त सकाळ सकाळ किंवा सायंकाळी हे करायचं नाही, जर ऊन असेल त्याच वेळेस हा उपाय आपण कोंबडीला करू शकतो, नाहीतर कोंबडीला सर्दी होऊ शकते आणि थंडी देखील लागू शकते.